आज आपण उपवासाचे झटपट कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये हे कटलेट बनवून होतात. असे हे उपवासाचे कटलेट किंवा नगेट्स तुम्ही 7 दिवस हे फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. जेव्हाही तळायचा असेल तेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये काढून हे तळून खाऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्ससह हे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग उपवासाचे झटपट होणारे कटलेट आपण लगेचच बनवूयात. तर सर्वप्रथम मी येथे साबुदाणा हा 2 तासासाठी भिजत ठेवलेला. तर हा भिजवलेला साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. पूर्ण 1 वाटी भिजवलेला साबुदाणा टाकल्यानंतर त्यामध्ये येथे मी 4 हिरव्या मिरच्या येथे टाकत आहे. तुम्ही तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला शक्य होईल तितकं बारीक करायचं आहे. तर हे पहा, शक्य होईल तितकं मी हे बारीक केले. आता हे एका मोठ्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर एक बटाटा येथे मी उकडून घेतलेला. आता हा बटाटा मी स्मॅश करत आहे. तुम्ही हाताने कूस करू शकता किंवा खिसणीने देखील हे खिसू शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेऊयात. फक्त 3 साहित्यामध्ये घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे कटलेट बनवत आहोत. तर तुमच्याकडे जर उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर हे चालत असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण तर लहान मोठे जेवढा तुम्हाला कटलेट हा बनवायचा असेल तेवढा गोळा घ्यायचा. तुम्हाला जर शालो फ्राय करायचा असेल तर असं हे पॅनमध्ये तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता चपटे करून. तर आपल्याला हे कटलेट उभ्या आकारात बनवायचे असल्यामुळे मी असं त्याला शेप देते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे कटलेट बनवायचे आहे. शक्यतो छोटे छोटेच गोळे धरा, म्हणजे आपल्याला तुपामध्ये किंवा तेलामध्ये हे खरपूस तळता येतात. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कटलेट नगेट्स हे बनवू शकता. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कटलेट नगेट्स साचे मिळतात, त्यामध्ये देखील तुम्ही हे आरामात बनवू शकता किंवा हातावर असं उभ्या आकारात देखील तुम्ही सिम्पली बनवू शकता. तर हे नगेट्स बनवायलाही सोपं आणि करायलाही झटपट आणि दिसायलाही छान दिसतं. तर हे नगेट्स तुम्ही अजूनही छान बनवायचे असेल तर यामध्ये काजू, पिस्ता असे छोटे छोटे याचे ड्रायफ्रूट यामध्ये तुम्ही टाकून नगेट्स हे बनवू शकता. ते आणखीन जास्त हेल्दी आणि टेस्टीसुद्धा लागतं. तर सिम्पली असं उभ्या आकारामध्ये तुम्ही नगेट्स केला तरी देखील चालेल.
तर अशा पद्धतीने सर्व नगेट्स आपण करून घेऊयात. तर असे हे नगेट तुम्ही एकदमच जास्त प्रमाणामध्ये करू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून लागेल तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. अजिबात खराब होणार नाही. 3 ते 4 दिवस हे फ्रीजमध्ये सहजतेने टिकून राहतं. आणि जेव्हाही तुम्हाला खायचं असेल तर रूम टेम्परेचरवर 15 मिनटं ठेवून तुम्ही डीप फ्राय, शालो फ्राय किंवा ओव्हनमध्ये देखील करू शकता. आता हे नगेट्स आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी येथे मी कढईमध्ये लागेल तेवढे तेल घेतलेले आहे. जेवढे नगेट्स पूर्णतः तळून फ्राय होईल तेवढे मी तेल घेतले. तेल हे कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस हे आपल्याला लो टू मीडियम हीटवर ठेवायचं आहे आणि जेवढे मावेल तेवढे उपवासाचे कटलेट यामध्ये टाकायचं आणि चांगलं खरपूस रंगावर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. कटलेट यामध्ये टाकल्याबरोबर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं नाही. असे बुडबुडे आले आणि बुडबुडे थोडंसं कमी झालं तर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे हे कटलेट कढईला चिटकणार नाही. तर हे कटलेट साबुदाणा आणि बटाट्याचे असल्यामुळे ते थोडंसं नाजूक असतं, त्यामुळे वर खाली करताना हे हलके हलके हाताने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला 3-4 मिनटं हे छान खरपूस रंगावर हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे कटलेट क्रिस्पी होतात. तर साधारणतः 5-6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे कटलेट मस्त असं बदामी रंगावर आपण तळून घेतलेलं आहे. तळून घेतल्याबरोबर असा बदामी रंग आला तर आपल्याला कटलेट हे लगेच काढून घ्यायचं आहे. आपण ही पहिली बॅचमध्ये हे कटलेट तळून घेतली. आता दुसरी बॅचसुद्धा आपण अशा प्रकारे हे तळून घेऊयात. तर उपवासाचे कटलेट किंवा नगेट्स येथे आपण बनवून तयार घेतलेले आहे. आता हे सेपरेट ताटामध्ये आपण सर्व टाकून घेऊयात. याचे रंग आणि दिसायला सुद्धा हे खूप आकर्षक दिसतात. तर कमी तेलकट आपण हे कटलेट बनवून घेतलेले आहे. हे तुम्ही दहीसोबत किंवा असं देखील खाऊ शकता. तुम्हाला जर हे कटलेट डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही पॅनमध्ये 1-2 चमचा तेल किंवा तूप टाकून चपट्या आकारामध्ये बनवून ते शालो फ्राय करू शकता. तर असे हे छान मस्त कुरकुरीत होतील. तर उपवासाचे झटपट होणारे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, खूप जास्त तुम्हाला आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्ही बनवून खाचाल. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.